गिरनार पर्वत गुजरात राज्यातील जुनागड शहराच्या पूर्वेला सुमारे पाच किलोमीटर अंतरावर आहे. हा पर्वत भारतातील सर्वात प्राचीन पर्वतरांगांपैकी एक आहे, ज्याचा उल्लेख महाभारत आणि स्कंद पुराणात देखील आढळतो. भगवान दत्तात्रेय, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या त्रिमूर्तीचे अवतार यांनी गिरनार पर्वतावर सहस्रावधी वर्षे तपश्चर्या केली असे म्हटले जाते. असेही सांगितले जाते की दत्तगुरूंनी येथे अमृताचा कलश मिळवला आणि त्यामुळे या ठिकाणाला कामंडल कुंड म्हणतात. गोरखनाथ, कालभैरव, गुरु गोरखनाथ व गहिनीनाथ यांसारख्या महान सिद्धपुरुषांनी देखील या पर्वतावर साधना केली आहे. गिरनारला पाच मुख्य शिखर आहेत आणि प्रत्येकाचं आध्यात्मिक महत्त्व आहे. अंबाजी शिखर, देवी शक्तीचं स्थान, इथून प्रवास सुरू होतो. दुसरं गोरखनाथ शिखर, नाथ संप्रदायाच्या साधकांनी तप केला. तिसरं नेमिनाथ शिखर, जैन धर्मातील बावीसावे तीर्थंकर भगवान नेमिनाथ यांनी येथे मोक्ष प्राप्त केला. चौथं कामंडल कुंड, जिथे दत्तगुरूंनी आपलं तपाचं पाणी ठेवलं. पाचवं दत्तगुरु गादी शिखर, येथे भगवान दत्तात्रेयांचे चरण आहेत. हेच ते ठिकाण जिथे भक्त दहा हजार पायऱ्या चढून साक्षात दर्शन घेतात. पर्वताच्या शिखरावर पोहोचल्यावर एक छोटं दगडी गादीस्थान आहे, जे स्वतः दत्तगुरूंनी स्पर्श केलेलं मानलं जातं. तेथूनच ॐ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र गुंजत राहतो. अनेक साधकं सांगतात की शिखरावर एक अलौकिक सुगंध, थंड पण जिवंत वारा आणि अदृश्य दर्शनाची अनुभूती मिळते. काही भक्त सांगतात की पायऱ्या चढताना त्यांना एक शक्ती आधार देत असल्याची जाणीव होते. पायऱ्या चढताना शरीर थकतं, पण मन दिव्य शांततेत जातं. शिखरावर पोहोचल्यावर अनेकांना स्वतःहून अश्रू येतात, कारण ती ऊर्जा शब्दात मांडता येत नाही. प्रत्येक भक्त आपला अहंकार, दुःख आणि इच्छा सोडून पायऱ्या चढतो. प्रत्येक पायरी म्हणजे एक संस्काराचा त्याग. शेवटच्या पायरीवर पोहोचल्यावर आत्मा गुरुच्या चरणाशी एकरूप होतो. तोच मोक्षाचा क्षण, तोच दत्तगुरूचं दर्शन.
मुख्य उत्सव. एक. दत्तजयंती. मार्गशीर्ष पौर्णिमेला लाखो भाविक गिरनार चढतात. दोन. गुरुपौर्णिमा. गुरूंच्या आशीर्वादासाठी विशेष यात्रा असते. तीन. महाशिवरात्री. इथे शिवभक्त आणि दत्तभक्त दोघेही येतात. असे म्हणतात की रात्रीच्या वेळी गिरनार पर्वतावर दत्तगुरूंची दिव्य परिक्रमा होते आणि अनेक साधकांना दीपकासारखी लुकलुकणारी दिव्य तेजस्वी ज्योत दिसते. ती म्हणजे दत्तगुरूंची चालती सावली, त्यांच्या सततच्या उपस्थितीचं प्रतीक. गिरनार पर्वत म्हणजे फक्त एक जागा नाही, ते दत्तगुरूंचं हृदय आहे आणि त्या पायऱ्या म्हणजे आपल्या आत्म्याचा प्रवास आहे. जो भक्त श्रद्धेने त्या दहा हजार पायऱ्या चढतो, त्याचं आयुष्य बदलतं. तो खाली उतरताना तोच राहत नाही, तो गुरूंच्या कृपेत न्हालेला जीव होतो. श्री Swami समर्थ.